मी सशक्त.
मी सशक्त.
मी सशक्त.
नमस्कार श्रोते हो, मी सशक्त या कार्यक्रमात आपणा सर्व श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासोबत राजू धवडजी इथे उपस्थित आहेत आणि आज आपण त्यांच्या जीवन प्रवासाविषयी आणि त्यांनी केलेल्या कामगिरींविषयी आपण इथे माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, त्यांचे अनुभव जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम राजू धवडजी, आपण आपला पूर्ण परिचय द्यावा.
नमस्कार, मी राजू उद्धवराव धवड, शिक्षण विभागामध्ये केंद्रप्रमुख या पदावर कार्य करतो. आणि माझी शैक्षणिक व्यावसायिक जी काही प्रगती झाली ती सगळी प्रगती माझ्या अपंगत्वामुळे झाली. म्हणजे अपंगत्व हे खऱ्या अर्थानं माझ्यासाठी वरदानच ठरलं आहे.
सर, आपलं खूप खूप स्वागत आहे आकाशवाणीच्या या नागपूर केंद्रात. तर आता केंद्र प्रमुख म्हणून याबद्दल तुमचे जे काही अनुभव आहेत ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
माझी नियुक्ती जिल्हा परिषदमध्ये शिक्षक म्हणून झाली. त्याआधी मी म्हणजे D.Ed झाल्याबरोबरच मला माझं D.Ed आणि काम असं संयुक्तपणे करावं लागलं. म्हणजे नागपूरमध्ये माझी गरीब परिस्थिती असल्यामुळं मी नागपूरला पेपर वाटण्याचं काम केलं ॲक्च्युली. आणि त्या मिळकतीच्या भरोशावर मी इथं D.Ed केलं आणि D.Ed नंतर मला लगेच नगर परिषद काटोल येथे नियुक्ती मिळाली. परंतु ती रोजंदारी बेसिसवर असल्यामुळं कुटुंबाचा उदरनिर्वाह तिथं होऊ शकत नव्हता. त्यामुळं मी जिल्हा निवड समितीची परीक्षा दिली 1997ला आणि जिल्हा परिषदच्या सेवेत लागलो. आणि 12 वर्षाचा अनुभवानंतर MA B.Ed असल्यामुळे मग मला अपंग प्रवर्गातून केंद्रप्रमुख या पदी पदोन्नती मिळाली. निश्चितच केंद्रप्रमुख हे पद माझ्यासाठी फार मोलाचं ठरलं, कारण एका शाळेसाठी करणं आणि एखाद्या 20 ते 25 शाळेसाठी करणं मनामध्ये फार इच्छा होती. आणि हे सगळं करत असताना पोलिओग्रस्त असूनही माझ्या मणक्याच्या 3 शस्त्रक्रिया झाल्या.
अच्छा अच्छा.
ह्या कुठल्याही अडचणी माझ्या कार्यामध्ये कधी आल्या नाही. त्यानंतर हा प्रवास सुरूच असताना मी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुदेव सेवा मंडळांतर्गत मी जीवन विकास परीक्षा दिल्या. आज मी स्वतः ग्रामगीताचार्य आहे. आणि माझ्या केंद्रामधले वर्ग 5वी ते 12वी पर्यंतचे विद्यार्थी मी या ग्रामगीता जीवन विकास परीक्षांना बसवतो. त्याचं कारण असं आहे की ग्रामगीता जीवन विकास परीक्षा ही आपल्या जीवनातले जे 16 संस्कार आहे त्या 16 संस्कारांमध्ये माणसाचं आचरण कसं असलं पाहिजे याचं शिक्षण देतं, मूल्य शिक्षण देतं. त्यामुळं त्या परीक्षांना विद्यार्थी बसवणं याकरता मी दरवर्षी त्यांना बसवत असतो.
अच्छा सर, मग आता हे जे तुम्हाला दिव्यांगत्व आहे हे जन्मजात आहे की काही अघटित घडलं होतं?
माझं तसं दिव्यांगत्व मला वयाच्या 5व्या वर्षी आलेलं.
मी मामाकडे राहत होतो, त्यावेळेला मला खूप ताप आला आणि त्या तापात मी पोलिओग्रस्त झालो.
अच्छा.
त्याला ते अपंगत्व आलं आणि त्यानंतर खूप उपचार केले, परंतु माझा पोलिओ व्यवस्थित होऊ शकला नाही.
अच्छा, म्हणजेच हे अघटितच घडलं असं म्हणावं. अदरवाईज तुम्हाला पोलिओचे डोस वगैरे सगळे मिळालेले होते.
पोलिओचे डोस न दिल्या गेल्यामुळे मला अपंगत्व आलं होतं.
अच्छा अच्छा, म्हणजेच हे जन्मजात नाही, तर इथे पोलिओचे डोस ना मिळाल्यामुळे जो काही हा रोग जो काही झाला आहे तुम्हाला, तो त्याच्यामुळे झाला. बरोबर. तर आता मग सांगा, केंद्र प्रमुख म्हणून तुमचा जो काही जीवन प्रवास सुरू झाला होता, तर हे करताना काय काय अडचणी आल्या?
केंद्रप्रमुखाचं काम करत असताना अनेक अडचणी आहे, परंतु माझ्या शिक्षकांच्या भरोशावरच मी आजपर्यंत इथे काम करतोय. अपंगत्वामुळे ज्या काही अडचणी येतात त्या अडचणींना सुद्धा मला माझे सर्व शिक्षक मला सहकार्य करतात आणि त्यामुळेच मी आता पुन्हा MA education माझं झालं आणि ग्रामगीताचार्य आज मी काम करतोय. सोबतच मला केंद्रामध्ये जे काही विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्याच्या दृष्टीनं जे काही मी उपक्रम राबवतो ते असे फार शिक्षकांना असे जाचक न वाटतात, ते सहज अगदी ते उपक्रम मला साथ देत.
तुमच्या जीवनातले काही संस्मरणीय काही प्रसंग आहेत जे तुमच्या या आतापर्यंतच्या घडामोडीमध्ये तुम्हाला प्रेरणा देतात, असे काही प्रसंग ज्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी ऊर्जा मिळते, विश्वास मिळतो, आत्मविश्वास जो वाढतो, त्याबद्दल सांगा. असे काही प्रसंग आहेत का?
नक्कीच. पहिला प्रसंग मला सांगायला आवडेल की मी 2006 पर्यंत मी कॅलिपर लावत नव्हतो. मी अक्षरशः टोंगळ्यावर हात ठेवून चालत होतो. तर तेव्हाच्या अडचणी माझ्या खूप होत्या. मी शिक्षण घेत असताना पडत होतो, शिक्षक असताना सुद्धा मी खाली पडत होतो, म्हणजे चालत असताना. त्याचं मला खूप फील वाटत होतं की माझे विद्यार्थी मला खाली पडलेलं पाहत आहे, माझे शिक्षक मला हसत आहे, मला फील वाटत होतं. परंतु 2006ला माझ्या मणक्याची पहिली सर्जरी झाली आणि डॉक्टर पाकबोळेंनी सांगितले की तुम्ही कॅलिपर ट्राय करू शकता. मी जेव्हा पहिला कॅलिपर ट्राय केला आणि पहिल्या कॅलिपरने मला हात न ठेवता चालता आलं, तो माझ्या जीवनातला सगळ्यात आनंदाचा प्रसंग. मी दिवसभर चालत राहिलो कॅलिपर न काढता. खूप आनंद होत होता की आज आता मला हात न म्हणजे ठेवता असं स्वतंत्र असं म्हणजे आपण जे सुदृढ व्यक्ती चालता तसं चालता आलं. तो माझ्या जीवनातला फार आनंदाचा प्रसंग.
अच्छा, हे कॅलिपर म्हणजे काय, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कॅलिपर म्हणजे पोलिओग्रस्तांना जसा एक पाय हा कमरेपासून लोळा असतो, काही लोकांचा टोंगळ्यापासून लोळा असतो. कॅलिपर लावल्यामुळे काय होते की एक सहाय्यक तंत्रज्ञान मिळते. टोंगळ्याजवळ त्याचे लॉक असल्यामुळे आपला तो पाय अगदी सरळ असतो, म्हणजे संपूर्ण शरीराचा भार तो जसा आपण दोन्ही पायावर बॅलन्स करतो आणि त्याच्यामुळे मला सरळ चालता येतं, म्हणजे लोकांना सरळ चालता येतं.
बरोबर.
तर हे सहाय्यक तंत्रज्ञान मिळवण्यासाठी सुद्धा शासनाच्या बऱ्याचशा स्कीम आहे, कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा स्कीम आहे.
तर त्या कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढावी या दृष्टीने एक शासनाचा शासन निर्णय आहे. 1 लाखापर्यंतची त्याच्यामध्ये तरतूद आहे. पण सुरुवातीचा खर्च आम्हाला हा सगळा करावा लागला.
तर आणखी काही असं आहे ज्याच्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणखी जास्ती दांडगा झाला?
नक्कीच. सन 1972चा माझा जन्म असला तरी आई माझी त्यावेळेला 10वी पास होती, परंतु वडिलांच्या अशिक्षितपणामुळं तिला शिक्षक बनायचं होतं. परंतु वडिलांचं अशिक्षितपणा म्हणू किंवा ते अवेअरनेस नसल्यामुळे त्यांनी तिला शिकू दिलं नाही. परंतु तिने सांगितले की माझा मुलगा हा शिक्षकच झाला पाहिजे. त्याच्यामुळे तिने जे काही एफर्ट्स आहेत ते माझ्यासाठी घेतले. दुसरा जी माझी पत्नी आहे, माझी पत्नी MA होती माझं लग्न झालं तेव्हा. तिच्या मनामध्ये प्रचंड इच्छा होती शिकण्याची. त्यामुळे मी तिला सुद्धा, ते अपंग नाही आहे. साधारणतः मुलगी पाहायला जेव्हा आपण जातो, म्हणजे आम्हाला अपंगत्वाला सुदृढ व्यक्तीने स्वीकारणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
हे खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यासाठी मानसिकता तशी असायला पाहिजे.
हा, तर तिने एकच शब्द म्हटला की मी तुमचा पाय होईल. त्या शब्दावर मी म्हटलं मला या मुलीशीच लग्न करायचं आहे.
नाही, बरोबर.
त्यानंतर मी घरी आल्यानंतर तिचं विशेष डीएड केलं. आज ती तालुक्यातलं जे अपंग समावेशित केंद्र जे आहे, जे जिल्हा परिषदकडून चालवलं जाते, समग्र शिक्षा अंतर्गत चालवलं जाते, ते ती त्या तालुक्याच्या समन्वयक पदावर काम करते. आणि तालुक्यातले जे 21 दिव्यांग प्रकार जे आहे शालेय विद्यार्थी, त्यांना प्रमाणपत्र काढून देणे, त्यांना सुविधा पुरवणे, मदतनीस भत्ता प्रोव्हाइड करणे, वाहतूक भत्ता प्रोव्हाइड करणे, या सगळ्या शासनाकडून मिळवून देण्याचे ते काम करते.
अरे वा. म्हणजे ती जी म्हण आहे की प्रत्येक यशस्वी माणसामागे एका बाईचा, त्याच्या पत्नीचा हात असतो, तसंच तुमच्या बाबतीत घडलेलं असं दिसतंय. तर म्हणजेच आता विचार करा ना, तुम्ही पण त्यांना शिक्षणाचं महत्त्व विचार करून, जसं तुमच्या आईंनी तुम्हाला सांगितलं की शिक्षणाचं महत्त्व काय आहे आणि त्याच्यानुसार तुमची पात्रता ठरते, तर तुम्ही त्यांना, तुमच्या पत्नीला जेव्हा तुमच्याशी लग्न झालं तेव्हा तुम्ही त्यांना तितकाच प्रोत्साहन देऊन तुम्ही त्यांना वाढवलं आणि आज तुम्ही दोघंही एकमेकांच्या मदतीला आणि सोबत संसार समोर वाढवताय, बरोबर? तर आता तुमच्या जीवनात काही प्रेरणास्त्रोत असतील, जसं तुम्ही आता सांगितलं तुमची आई, त्यांच्यासोबतच आणखी काही असतील प्रेरणास्त्रोत, त्यांचा काय तुमच्या जीवनावर प्रभाव पडला आणि काय तुम्ही प्रेरणा घेतल्या त्याबद्दल सांगा.
नक्कीच. माझ्या केंद्रामध्ये एक नंदाताई पाठमासे म्हणून शिक्षिका आहे. ते आणि त्यांचे मिस्टर हे ग्रामगीतेचं काम करत असतात. पूर्वपारपासून अगदी समर्पित भावनेने ते काम करतात. त्यांनी मला या ग्रामगीता जीवन परीक्षेच्या संदर्भात माझ्या मागं लागू लागू त्यांनी ते सगळं माझ्याकडून करून घेतलं आणि ते वाचन करत असताना माझ्या असं लक्षात आलं की मी आतापर्यंत जे काही जीवन जगत होतो ते भरकटल्या स्वरूपाचं होतं.
अच्छा.
म्हणजे अध्यात्माचं पुरेसं नॉलेज नसणं, अध्यात्म आणि विज्ञानाचं पुरेसं नॉलेज नसणं, म्हणजे मी ज्या काही माझ्या जीवनात गोष्टी घडल्या तेव्हा मला असं वाटलं की हे नॉलेज जर माझ्याकडे असतं, हे ज्ञान जर माझ्याकडे असतं तर कदाचित मी वेगळ्या पद्धतीने आणखी जीवन जगत असतो.
बरोबर.
तर या ग्रामगीता जीवन विकास प्रवाहामध्ये त्यांनी मला आणलं, त्याच्यामुळं नक्कीच त्या माझ्यासाठी फार प्रेरणादायी ठरल्या.
अच्छा.
माझा मित्र आहे कृष्णा देशमुख, त्याचे वडील तलाठी होते.
अच्छा अच्छा.
लहानपणापासून तो माझा वर्गमित्र आहे, अजय देशमुख आणि कृष्णा देशमुख. तर कृष्णा देशमुखने घरी नेलं आणि त्याच्या आईशी माझं ज्या वेळेला बोलणं झालं, म्हणजे माझं जन्म देणारी आई वेगळी आहे आणि खऱ्या अर्थानं जर माझं पालनपोषण केलं सर तर सौ प्रतिभाताई प्रतापराव देशमुख.
अच्छा. अच्छा.
म्हणजे लहानपणापासून मला कपड्यापासून माझ्या शिक्षणाला लागणारा खर्च असो, म्हणजे त्यांना 3 मुलं आहे, परंतु त्या 3 मुलाव्यतिरिक्त मला चौथा मुलगा समजून माझं संपूर्ण शिक्षण केलं.
अच्छा. हां. वा वा.
नक्कीच आज सगळ्यात माझ्यासाठी जर खरं दैवत असेल तर त्या प्रभाताई देशमुख आहे आणि ते काका आहे.
अच्छा. नाही, अशी मानसिकता खूपच कमी पाहायला मिळते की स्वतःची मुलं असताना सुद्धा एक दिव्यांग मुलगा आणि त्याला इथपर्यंत नेऊन पोचवणं ही याच्यासाठी खूप मोठं असं हृदय पाहिजे असतं आणि तशी माया ममता असायला हवी असते.
हा, बरोबर.
तर हे तर झालं तुमचं इथपर्यंतचा प्रवास. मग तुम्हाला काही छंद पण असतील?
जे तुम्ही लोक करू शकता ते सगळंच मला करता आलं पाहिजे अशा पद्धतीची जिद्द माझ्या मनात होती. कारण लहानपणापासून ते कानावर शब्द, व्यंगात्मक जे शब्द बोलले जात होते, तर मला असं वाटत होतं की हे लोक जे मला चिडवतात ना, ते यांच्यासारखं मी सुद्धा सगळ्या गोष्टी करू शकलो पाहिजे.
हम्म, हम्म. इच्छाशक्ती.
इच्छाशक्ती. तर मला भाषणाचा चांगला छंद आहे.
अच्छा.
आमचं श्री गुरुदेव सेवा मंडळाचं भजन मंडळ आहे.
म्हणजे तुम्ही गाणं वगैरे गाताय का त्याच्यात?
हो, नक्कीच
अरे वा, छान. एखादं छोटंसं म्हणून दाखवलं तरी आमच्या श्रोत्यांना आवडेल.
नक्कीच. मनाला स्थिर करवाया धरे गुरु प्रेम हृदया, तयाविन अन्य ना कोणी मनाला बोधवी सखया. गुरु तो आदि अंतेचा, गुरु अधिकार शांतीचा, प्रगटला देह ताराया मनाला स्थिर करवाया.
वा वा, खूप छान, खूप छान. तर आता आम्हाला जाणून घ्यायचं आहे की सोशल जे काही आपण अवेअरनेस म्हणतो किंवा सोशल वर्क जे तुमचं आहे, तुम्ही काय करता तुमच्या समाजसेवेच्या बाबतीमध्ये, तुम्ही काय केलंय?
हा, मी आज जगद्गुरू संत तुकाराम महाराज विचारमंच जो आहे त्याचा मुख्य संघटक आहे काटोलला.
हं. अच्छा.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे जे विज्ञानविषयक विचार होते, म्हणजे आजही पहा की 700-800 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की एक दिवस तुम्हाला जे झाडाच्या पानावर तुम्ही जेवण करता हे भेटणार नाही, तुम्ही कागदावर जेवण करणार आहात.
हं.
आज ते सत्य परिस्थिती झाली आहे. पहा, त्यांचं एक होतं की कन्या नवसे कन्यापुत्र होती तर का करणे लागे पती, याच्यात सुद्धा फार मोठं विज्ञान आहे.
बरोबर. हं.
तर हे जे विज्ञानविषयक विचार आहे त्यांचा आध्यात्मिक विषयक विचार समाजात पोहोचले.
परंतु विज्ञानाशी त्यांनी जे काही शास्त्रीय बाबींशीच्या अध्यात्म जोडलं तर ते मला समाजात माझ्या विद्यार्थ्यांना प्रसारित करायला आवडतं. तो एक विषय आहे. दुसरं, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचा मी जिल्हा कार्याध्यक्ष आहे. परंतु ज्या अपंगाकडे रोजगार नाही, आम्ही त्याच्यासाठी काय करतो की आमची एक जिल्हा स्तरावर पतसंस्था आहे. त्या पतसंस्थेमधून दरवर्षी जागतिक अपंग दिनाला आम्ही 10 शिलाई मशीन आणतो, जवळपास 1 ते 1.5 लाखाच्या.
अच्छा.
आणि जो खरा गरजू आहे अशा आम्ही प्रत्येक तालुक्यातून एक 2-2 लोक शोधतो आणि त्या 2 लोकांना जागतिक अपंग दिनाच्या दिवशी म्हणजे पतसंस्था आणि आमचं सेल्फ कॉन्ट्रीब्युशन याच्या अंतर्गत आम्ही त्या लोकांना शिलाई मशीन प्रोव्हाइड करतो किंवा त्याच्या जीवनविषयक ज्या काही वस्तू आहे त्या प्रोव्हाइड करतो.
हं. हं. हं, हं. अच्छा.
दुसरी गोष्ट, अपंग वित्त विकास महामंडळ जे आहे, आमचं संघटन असल्यामुळं आम्ही तिथं बेरोजगार जे अपंग आहे त्यांना भत्त्याच्या संदर्भात असो, रोजगाराच्या संदर्भात असो, आम्ही जे काही आमच्या मार्फतीनं ते वैयक्तिक गेलं तर त्या प्रस्तावाला तेवढं महत्त्व दिलं जात नाही, पण आम्ही संघटन म्हणून जेव्हा जातो तेव्हा त्या प्रस्ताव मंजूर केले जातात आणि ते लोक आज रोजगाराला लागतात.
हं.
दुसरं, प्रहार अपंग आंदोलनचा मी जिल्हा कार्याध्यक्ष आहे.
अच्छा.
तर आम्ही जेव्हा केव्हा अधिकाऱ्याकडे या गोष्टी घेऊन जातो तेव्हा ते अगदी इतक्या सहज त्यांना मिळतात, तर त्याचा फार आनंद होते.
हं. अच्छा. तर राजू धवडजी, मग आता तुम्हाला गाण्याचा छंद आहे, तर तुमच्या कोणतं गाणं तुम्हाला तुमचं आवडीचं गाणं आहे?
हा, आता जे मी भजन म्हटलं ते भजनच खूप मला आवडते, कारण गुरुच्या प्रेरणेशिवाय माणूस काही करू शकत नाही.
हं.
आयुष्यात प्रत्येक माणसाला एक गुरु असला पाहिजे.
हं, हं.
पूजा अर्चा किंवा या गोष्टीतच नाही, परंतु आपण जे काही काम करतो ते सगळं काम आपण गुरुला अर्पण करून जर केलं तर नक्कीच त्या आपलं जे काही कार्य आहे, गुरुला जेव्हा आपण डोक्यात ठेवतो तेव्हा एक सकारात्मक ऊर्जा आपल्या अवतीभोवती काम करत असते आणि ती ऊर्जा खऱ्या अर्थानं आपण जेव्हा केव्हा प्रवास करत असू किंवा संकटात असू तर ती ऊर्जा मला वाटतं आपल्या भोवती असते.
बरोबर. हं, हं. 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 अच्छा.
त्याच्यामुळं त्या भजनातून मला फार मोठी ऊर्जा मिळते. एक हिंदीचं गाणं आहे, तुम देना मेरा साथ ओ हमनवा, ते गाणं खूप मला आवडतं.
हां, हां. हां, अच्छा, अच्छा. जब कोई बात बिगड़ जाए,
जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना मेरा साथ ओ हमनवा.
मुश्किल पड़ जाए. हां.
दिल को मेरे हुआ यकीन, हम पहले भी मिले कहीं, सिलसिला ये सदियों का कोई आज की बात नहीं।
दिल को मेरे हुआ यकीन, हम पहले भी मिले कहीं, सिलसिला ये सदियों का कोई आज की बात नहीं।
जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। तुम देना साथ मेरा ओ हमनवा।
तर आता सरतेशेवटी आपल्या या कार्यक्रमाच्या आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आपण जे लहानपणापासून घेऊन बसतो की मी अपंग आहे, माझं जीवन कसं होणार, मला माझं शिक्षण कसं होईल, माझा रोजगार कसा होईल, मला जीवनातल्या अडचणीवर मी मात कसं करेल, तर देवानं आपल्यासाठी सगळ्या व्यवस्था निर्माण केल्या आहे, परंतु त्या मिळवत असताना एक सकारात्मक वृत्तीनं जेव्हा किंवा आपण जातो तर माणसं सुद्धा सकारात्मकच भेटतात आणि कामं सुद्धा सकारात्मक होतात, त्याच्यामध्ये नकारात्मकता कुठंच येत नाही. हा माझा जीवनाचा फार मोठा, आज माझं वय 53 वर्षाचं आहे, परंतु या गोष्टीवर माझा फार मोठा विश्वास आहे आणि या सकारात्मक वृत्तीमुळेच माझे जे शिक्षक आहेत ते मला फार आता हे करतात.
बरोबर.
म्हणजे माझं आता हे पहिलं प्रमोशन झालं, आता लगेच माझं दुसरं प्रमोशन आहे. माझ्या शिक्षकांना मी काही अचीव केलं की मला त्यांना फार आनंद होतो.
अच्छा.
तर पॉझिटिव्ह जो विचार आहे, पॉझिटिव्ह जे थिंकिंग आहे ते ठेवल्यामुळं तुमच्याकडे कोणतंही अपंगत्व असो तरी त्याच्यावर मात करून आपण आपलं जीवन आहे ते यशस्वी करू शकतो. आणि अपंग स्वतःला समजू नका. म्हणजे मी पोलिओग्रस्त असताना सुद्धा मी आता आपल्याला सांगितलं की माझ्या मणक्याच्या 3 सर्जरी झालेल्या आहे.
हं, हं.
एकदा मी पडल्यामुळे माझा पाय फ्रॅक्चर झाला आहे.
हं.
इतक्या सगळ्या अडचणी असूनही ह्या अडचणी माझ्या कोणत्याही कामात येत नाही.
हं.
म्हणजे माझ्या काटोल पंचायत समितीला मी असताना किंवा नागपूर जिल्हा परिषदमध्ये जरी विचारलं, मी केंद्रप्रमुख संघटनेचा अध्यक्ष सुद्धा आहे, तर ते माझ्याकडे पण त्यांना असं वाटतं की इतक्या सगळ्या अडचणी असताना मग तुम्ही इतक्या मोठ्या सगळ्या पदावर काम करता, तर सकारात्मकता जर ठेवली तर ह्या सगळ्या गोष्टी शक्य होऊ शकतात.
हं. हं. म्हणजेच काय तर सकारात्मक मानसिकता जर आपण आपली ठेवली तर आपल्याजवळ काही असो नसो आपण आपली प्रगती नक्कीच करू शकतो.
एक मुद्दा सांगायचा विसरलो की या कार्यामुळं पुण्याचं जे भारतीय जैन संघटनेचं मोठं संघटन आहे त्यांनी एक शिक्षण क्षेत्रामध्ये वर्ग 1 ते 4 साठी मूल्यवर्धन हा कार्यक्रम सुरू केला होता.
हं, हं. अच्छा.
तो मूल्यवर्धन कार्यक्रम याच्यासाठी होता की लोकशाहीला अभिप्रेत जो नागरिक आहे तो नागरिक तयार व्हावा या दृष्टीनं आमचं 2015ला म्हणजे माझ्या केंद्रात अंतर्गत जे दिलीप केने सर होते, आहे ते आजही, ते केने सर आणि मी आमच्या दोघांचा त्या प्रशिक्षणाला नंबर लागला.
हं. हं.
आणि ते प्रशिक्षण केल्यामुळं शिक्षण क्षेत्रामध्ये आणखी एक मला संधी मिळाली की व्हॅल्यू एज्युकेशन देत असताना आपण कसं जगलं पाहिजे किंवा व्हॅल्यू जर विद्यार्थ्यामध्ये क्रिएट करायचे आहे, संस्कार खऱ्या अर्थाने केल्यानं होत नाही, ते आपोआप होत असतात.
हं.
तर त्या कार्यक्रमामध्ये सर मला इतकी प्रसिद्धी मिळाली की मला नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा या सगळ्या जिल्ह्यामध्ये मला प्रेरक म्हणून काम करायला मिळालं.
तर खरंच राजू धवडजी, आपण इथे आलात आणि मी सशक्त या कार्यक्रमात आपल्या जीवनाविषयी आपण जे काही संघर्ष केले, अडचणींना मात दिली, त्याबद्दल आपले अनुभव, आपल्या जीवनाचे अनुभव, कशी तुम्ही प्रगती केली ते आमच्या श्रोत्यांना सांगितले. नक्कीच आमचे श्रोते जीवन प्रवास ऐकून प्रेरणा घेऊन त्यातून आपली जीवन प्रगती करतील ही आशा बाळगून आजचा कार्यक्रम इथे संपतोय असं मी नमूद करतोय आणि आपलं खूप खूप धन्यवाद.
मला सुद्धा या ठिकाणी पण संधी दिली त्याबद्दल मी आणि माझ्या संपूर्ण परिवारातर्फे, माझ्या संपूर्ण शिक्षक परिवारातर्फे आकाशवाणीचं मनपूर्वक आभार.
धन्यवाद सर, नमस्कार.
मी सशक्त.
मी सशक्त.
मी सशक्त.